ओम साईराम पब्लिक, नमस्ते. कसं काय? माझं नाव चेतन, मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या एक नवीन vlog मध्ये. तर आता जस्ट मी वरती आलो आहे डोंगरामध्ये, माझ्या घरापासून जवळच आहे. घरी खूप कंटाळा येत होता, घरी बसलेलो, आंघोळ बिंघोळ केली, बसलो थोडं, पण कंटाळा येत होता. त्यामुळं बोललो जातो डोंगरात, थोडा वेळ शांततेत तरी बसल. डोंगरात आलो, थोडा वेळ आवाज नाही आला. तर थोड्या वेळानंतर ही जी समोर बिल्डिंग बनताना दिसते तुम्हाला, समोरची जी बिल्डिंग आहे तिथं काम चालू आहे. त्या बिल्डिंगचा पूर्ण construction चा आवाज येतो इथं. बोललो डोंगरात जाऊन बसेल तर त्या construction च्या आवाजामुळे इथं पण शांतता नाही. त्यामुळं जरा असं वाटतं की घरीच जावं, पण जरा इथं शांत वातावरणात जरा वाटते बसावं, कारण की गार हवा चाललेली आहे. त्यामुळं घरी कसं फॅन खाली बसणार, गरम होणार, त्यापेक्षा इथं झाडांखाली बसलेलं गार हवा चा येते मस्तपैकी, त्यामुळं काय वाटत नाही. जसं ह्या झाडांमुळे ना काहीच नाही, मस्त गार हवा येते. ऊन आहे पण वाटत नाही ऊन लागते करून. त्यामुळं मी आलेलो तर बसलो इथं, थोडा वेळ बसलो, पक्ष्यांचा आवाज येतोय, पक्षी इकडनं तिकडनं जातात, खा खारुताई फिरते इकडनं तिकडनं, तर त्यांचा आवाज येतोय, बरं वाटतंय जरा. तर बोललो रील बिल बघतो थोडा वेळ, तर रील बिल पण बघितल्या, पण ह्या construction च्या आवाजाने पूर्ण डोक्याची वाट लागले. बोललो थोडं वेळ जरा बसल मस्त आरामात बसलो, आराम बिराम तर केला, थोडं वेळ बसलो, अर्धा पाऊण तास झाला इथं बसलेलो. रील बिल बघितल्या, जरा बरं वाटत होतं. पण आता तर या construction चा आवाज जास्तच वाढला आहे, त्यामुळं कंटाळा यायला लागला आहे. तर मग जातो आता घरी, मग भेटू आता. टाइमपास नव्हता रे, आता काय बोलणार मी. किती रविवारी गेलतो फिरायला, रविवार सोडून मध्ये जात नाही फिरायला, कारण का काम असतं, त्यामुळं रविवारीच फिरायला भेटतं. मग त्यामुळं म्हटलं आता व्हिडिओ पण नाही टाकली तर व्हिडिओ पण काढूया आणि जरा डोंगरात पण जाऊन येऊया, फिरून येऊया. त्यामुळं आलेलो, तर म्हटलं काढूया मग व्हिडिओ, बसलोय तर. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर चॅनलला subscribe करून ठेवा आणि बेल आयकनला नक्कीच दाबा. चला मग भेटूया नंतरच्या vlog मध्ये. Bye bye.